नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण एकदम खमंग चमचमीत असा चटपटीत भडंग कसा बनवायचा ते पाहणार आहोत. इथे आपण एकदम मस्त असा हा भडंग कसा बनवायचा, भडंग बनवताना कोणते टिप्स लक्षात ठेवायचे या सर्व गोष्टी पाहणार आहोत. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर अशा पद्धतीने भडंग जर बनवून ठेवला तर तुम्ही आयत्या वेळी चहासोबत देखील हा खाण्यासाठी घेऊ शकता. एकदम चमचमीत असा हा तयार होतो. तर तुम्ही इथे पाहू शकता आपण ह्या भडंगवरती थोडासा कांदा, कोथिंबीर आणि थोडासा लिंबू पिळून जर खाण्यासाठी घेतला तर एकदम चमचमीत असा हा संध्याकाळसाठी बेत तयार होणार आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. आणि Priyanka's Kitchen नवीन असेल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. चला तर आजच्या या चटपटीत खमंग अशा रेसिपीला सुरुवात करूयात. आजची तुम्हाला रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये देखील नक्की सांगा. तर इथे सुरुवातीला इथे मी कुरमुरे घेतलेले आहेत, याला आमच्याकडे चिरमुरे देखील म्हटले जातात. तर तुम्हाला हे भेटले नाही तर तुम्ही नाशिकचे जे चिरमुरे भेटतात ते देखील यासाठी वापरू शकता. तर मी हे कुरमुरे चांगले चाळून याच्यातील काही डस्ट घाण असेल तर ती काढून घेतलेली आहे. आता आपण यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत, त्यानंतर डाळ लागणार आहे. या ठिकाणी तुम्ही व्हाईट शेंगदाणे देखील घेऊ शकता. त्यानंतर कढीपत्त्याची 10 ते 15 पानं, लाल तिखट, 1 चमचा जिरा पावडर, त्यानंतर गरम मसाला, थोडीशी हळद, 10 ते 15 ठेचलेली लसूण आणि चवीपुरते मीठ आपण यामध्ये वापरणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. सुरुवातीला थोडं जास्त तेल घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहोत. शेंगदाणे आपल्याला सतत हलवत अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये टाकल्यानंतर एक अर्ध्या मिनिटामध्ये हे थोडे चटकले जातात, तर त्यामुळे पटापट याला हलवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण जे चिरमुरे घेतलेले आहेत त्यावरच हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळण्यासाठी साधारण 1.5 ते 2 मिनिटं लागणार आहेत. तर आता आपण हे शेंगदाणे कुरमुऱ्यांवर काढून घेऊयात. शेंगदाणे तळून झाले की आपण डाळ देखील अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर डाळ तळण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी अर्धा मिनिटामध्ये ही डाळ तळून होते. खूप जास्त वेळ जर डाळ तळली तर ती तेलामध्ये करपू शकते. अगदी अर्धा मिनिट याला परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर कुरमुऱ्यांवर काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून ती देखील चांगली तळून घेणार आहोत. कढीपत्त्याची पानं घातल्यानंतर याला देखील चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. कच्चा कढीपत्ता ठेवायचा नाही, नाहीतर मग आपण जो भडंग बनवणार आहे तो त्यानंतर ज्यावेळी आपण डब्यामध्ये भरून ठेवतो त्याच्यानंतर तो मऊ पडू शकतो. तर कढीपत्ता देखील इथे चांगला कुरकुरीत तयार झालेला आहे, याला देखील काढून घेऊयात. कढीपत्ता चांगला तळून झाल्यानंतर आपण यामध्ये लसूण तळून घेणार आहोत. तर त्याआधी आपण याच्यातील थोडे तेल बाजूला काढून घेणार आहोत.
आपल्याला जेवढं फोडणीसाठी तेल हवं आहे तेवढंच यामध्ये शिल्लक ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण यामध्ये लसूण घालून लसूण देखील चांगला परतून घ्यायचा आहे. लसूण देखील तळताना आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ती कच्ची राहता कामा नये, नाहीतर मग bhadang देखील मऊ पडतो. तर त्यामुळे आपण याच्यातील पूर्णपणे मॉइश्चर जाईपर्यंत लसूण चांगला तळून घ्यायचा आहे. अगदी करपूस होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता लसूण मस्त असा तळला गेलेला आहे. याला देखील आपण कुरमुऱ्यांवर काढून घेऊयात. तर इथे जे तेल आहे ते फोडणीसाठी आपल्याला पुरेसं आहे. आता आपण यामध्ये धना पावडर, त्यानंतर गरम मसाला, लाल तिखट, चवीपुरतं मीठ ह्या सर्व जिन्नस आपण पावडर मसाले ते घालून घेऊयात आणि याला चांगले परतून घ्यायचं आहे. आपण यामध्ये पाव चमचा हळद देखील वापरली आहे. याला चांगले परतून घ्यायचे आहे. चवीपुरतं मीठ देखील घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा मसाला कुरमुऱ्यांवर ओतून घ्यायचा आहे. मसाला कुरमुऱ्यांच्यावर ओतून घेतला की याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपण जे शेंगदाणे, डाळ, कढीपत्ता तळून घेतला होता तो देखील मी कुरमुऱ्यांवरच काढून घेतलेला होता. आता मसाला देखील यावर ओतला आहे. सुरुवातीला जरी हे कुरमुरे पांढरे वाटत असले तरी जसजसे आपण याला चांगले मिक्स करत जाऊ तर तसे याचा कलर चेंज होणार आहे. तर याला अशाच पद्धतीने चांगले मिक्स करून घेऊयात, म्हणजे हा जो मसाला आहे तो सर्व कुरमुऱ्यांना लागणार आहे. तुम्ही या ठिकाणी 1 चमचा पिठी साखरेचा देखील वापर केला तरी देखील चालेल. याला गोडसर अशी चव येते, एकदम खमंग अशी लागतो. तर इथे मी साखरेचा वापर केलेला नाही, तुम्ही करू शकता. तर तुम्ही ते पाहू शकता एकदम हा bhadang मस्त असा चमचमीत तयार झालेला आहे. तुम्ही यामध्ये जर कलरची लाल मिरची पावडर वापरली तर याला आणखीन लालसर कलर येणार आहे. तर इथे हा bhadang तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असा हा खमंग चमचमीत असा bhadang नक्की बनवून पहा. तुम्ही आजची खमंग अशी रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.